ओम सौम्य रूपाय विद्महे वाणेशाय धीमहि तन्नो बुध प्रचोदयात. आजना सुविचार, अप्राप्यम नाम नेहास्ति धीरस्य व्यवसायिन. अर्थात धैर्यवान आणि उद्यमी व्यक्तीसना करता कोणतं पण काम कठीण नाहीये, त्यासले सगळं भेटू शकस. जो व्यक्ती धैर्यवान आणि कर्मठ कर्मठ आहे त्यांना करता काही पण असंभव नाहीये. राम राम मंडळी, मी दादा महाराज श्री गायत्री ज्योतिषमा तुमचं स्वागत करस. आज आपण दखूत आजना राशी भविष्य. त्यांना पहिले दखूत आजना पंचांग. आज सात ऑगस्ट दोन हजार चोवीस, श्रावण मास, शुक्ल पक्ष, तृतीया तिथी, पूर्व फाल्गुनी नक्षत्र, परिध योग, ब गरकरण आणि बुधवार आहे. आज राहुकाळ बारा वाजी सन तेहतीस मिनिटं पाहिन दोन वाजी सन दहा मिनिटं दुपारले तत लगून राहील. आज काय पण शुभ काम तेव्हा तुम्ही नका करा. आता दाखवू आज राशी भविष्य. पहिली राशी मेष राशी. आज ना दिन तुम्हाला कुर्ता सामान्य राहील. आज कामना बारामा तुमले बाहेर यात्रा करणी पडू शकस. यात्रामा तुमले समय न पडीन. आज तुम्ही तब्येतवर ध्यान द्या. तुम्हाला भाग्यशाली अंक आहे तीन. वृषभ राशी. आज तुमले नवीन उत्साह भेटीन, नवीन काम करायला मन होईल. आज व्यापारमा बी तुमले लाभना योग येत. तुम्हाला भाग्यशाली अंक आहे पाच. मिथुन राशी. आज व्यापार धंदामा काही बदल करू शकतस ज्यामुळे भविष्याना लाभ होतील. आज पैसा गुताडान करता पण चांगला टाइम आहे. तुम्हाला भाग्यशाली अंक आहे सौ. कर्क राशी. आज ना दिन तुम्हाला कुर्ता खूप चांगला राहील. तुमची तब्येत चांगली राहील. नवरा बायकोसना मजार मनोमनी दूर होतील. व्यापारमा लाभ होईल. परिवारमा बी मान सन्मान वाढील. तुम्हाला भाग्यशाली अंक आहे तीन. सिंह राशी. आज तुमले शारीरिक तकलीफ होऊ शकस. आज काही पण काममा तुम्हाला मन नाही लागाव. बोलामा तुमले ध्यान ठेवणे जरुरी आहे. तुम्हाला भाग्यशाली अंक आहे तीन. कन्या राशी. तुम्ही आज वाहन समायसन चलावणं जरुरी आहे, नाही ते नुकसान होऊ शकस. आज तुमचं मन शांत नाही राहावं. लाव घाबरमा काय पण निर्णय नका ल्या, नाही ते नुकसान होऊ शकस. तुमचा भाग्यशाली अंक आहे आठ. तुला राशी. आज नकारात्मक विचारच पाहिजे दूर राहावा, नाही ते कोणी चांगली बात करीन तरी पण तुमले वाईट वाटीन. आज व्यापार धंदा ना लेनदेन पण तुम्ही दूर राहा. तुमचा भाग्यशाली अंक आहे सौ. वृश्चिक राशी. आज तुमले काही काम चालू करायला होईन तर त्यांना करता खूप चांगला दिन आहे. नवीन माणसेसर आज भरोसा नका करा, नाही ते नुकसान होऊ शकस. तुम्हाला भाग्यशाली अंक आहे आठ. धनुराशी. आज तुमचं मन शांत राहील. तुम्हाला व्यापारमा लाभना योग येत. आज तुमले तुम्हाला जे अटकेल पैसा होतील ते आपण तुमले आज परत भेटू शकतस. तुम्हाला भाग्यशाली अंक आहे एक.
मकर राशी, आजना दिन तुमना बिनकामना आज तुमनी पयापयी होईल. आज तुम्ही कोणासंगे वादविवाद नका करा. व्यापार धंदामा तुमले नुकसान होऊ शकस. तुमना भाग्यशाली अंक आहे नऊ. कुंभ राशी, आज कामना वारामा तुमले बाहेर यात्रा करणी पडू शकस. ज्या कामले तुम्ही जाशात तेव्हा अडचणी पण येऊ शकतस, तरी तुम्ही तुमना कामना उद्देश पुरा करशात. तुमना भाग्यशाली अंक आहे नऊ. मीन राशी, आजना दिन तुमना कुर्ता महत्त्वपूर्ण राहील. जुना झगडा आज मिटू शकतस. आज पैसासना लेनदेन तुम्ही नका करा. तुमना भाग्यशाली अंक आहे सौ. मंडळी, यानाशिवाय जर तुम्ही तुमले काही प्रश्न होतील तर तुम्ही कमेंट करीसन विचारू शकतस किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करीसन विचारू शकतस. आम्ही तुम्हाला प्रश्नांना जवाब लवकर मा लवकर देवाना प्रयत्न करसू. जर तुमले हाय Ahirani RashiBhavishya चांगला आवडी राहणार होईल तर आमले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला मग मंडळी, मला सुट्टी द्या. काल दिन भेटू दाखवू नवीन राशी भविष्य संगे. तुमना दिन शुभ हो. राम राम.